श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर होणारच आहेत. पण त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहील. त्याचबरोबर जर ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं वारंवार आजारी पडतात, कटकटी करतात, चिडचिड करतात, त्यांनी केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखं नोकरी मिळत नाही आहे किंवा त्यांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा त्यांच्या संतानप्राप्तीमध्ये काही समस्या येत असतील किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व दोष का निर्माण होतात? तर ते निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे की आपल्या मुलांमध्ये असणाऱ्या दोषांमुळे. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांचे ग्रह दशा बरोबर नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर त्रास असतील तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. पण अशा विशेष रीतीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला 6 अखंड लवंगा घ्यायच्या. ज्या लवंगा घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर ह्या उपायाकरता आपल्याला 3 भीमसेनी कापूरच्या वड्याच लागणार आहेत. मी नेहमी सांगते भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असून त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तर पुन्हा एकदा सांगते, आपल्याला 6 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, 3 भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लाल मौलीचा धागा, त्याला कलाव्याचा धागा असं सुद्धा म्हणतात, तो सुद्धा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण हा जो उपाय करणार आहे तो आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्येच जाऊन करायचा. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही आहे, म्हणून आपण मंदिरामध्ये जाताना आवर्जून 21 दुर्वांची जुडी घेऊन जायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ते घेऊन जायचं आहे. जर तुम्ही मोदक बनवलेले असेल तर मोदक बनवून घेऊन जा, किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन गेले तरीही चालणार आहे. आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला जे आहे गणपती बाप्पांना जे आपण फुलं घेऊन गेले ते अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपण जो नैवेद्य घेऊन गेले असतील, तुम्ही गुळ खोबरं घेऊन गेले असतील, मोदक घेऊन गेले असतील की बुंदीचे लाडू घेऊन गेले असतील, जो पण नैवेद्य तुम्ही घेऊन गेले असतील तो अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या आपण 6 लवंगा, त्याचबरोबर 3 भीमसेनी कापूरच्या वड्या आणि त्याचबरोबर जो रक्षासूत घेऊन गेलेले ते आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला ते गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचं आणि त्यांच्या चरणाजवळ आपल्याला ते त्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या. त्यानंतर आपल्याला तिथेच बसायचं आहे गणपती बाप्पांसमोर आणि 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करू झाल्यानंतर आपल्याला एक वेळा त्याची फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. फलश्रुती पठण केल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आता तुमची मुलं जर लहान असतील तर तुम्ही जोरात म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. पण जर तुमची मुलं मोठी आहेत, वाचू शकत असतील तर त्यांना स्वतः हे गणपती अथर्व शीर्षम म्हणायला लावा. असं केल्यामुळे जे आहे मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होत असते. त्यांनी केलेला अभ्यास जो आहे त्यांना लक्षात राहत असतो. असं म्हटलं जातं की जी पण मुलं दररोज गणपती अथर्व शीर्षमचं पठण करतात त्यांची बुद्धिमत्तेमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहेत, आपल्या मनातल्या इच्छा ह्या बोलायच्या आहेत. म्हणजे जर तुमच्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर तसं बोलायचं, जर त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर तसं बोलायचं आहे, किंवा जर त्यांना व्यवसायामध्ये यश नाही मिळत असेल तर तसं बोलायचं आहे, किंवा इतरही तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या आपल्याला तिथे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. त्यानंतर आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ जो रक्षासूत अर्पण केला होता तो आपल्याला उचलायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला तो रक्षासूत जो आहे आपल्या मुलांच्या हाताला बांधायचा आहे. जर त्यांना हाताला बांधायला चालत असेल तर तिथे बांधा किंवा त्यांच्या पाकिटामध्ये किंवा त्यांच्या पर्समध्ये ठेवायला दिला तरीही चालणार आहे. आपल्या मुलांच्या हातामध्ये किंवा पाकिटामध्ये हा रक्षासूत ठेवल्यामुळे त्यांचं प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश हे मिळायला लागतं, त्यांचं संरक्षण होतं. आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. म्हणूनच प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.